हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळी दुपारचे वाजलेले आहेत 12. हां, 12 नाही, 11:30 वाजलेले आहेत, 12 वाजत येत आहेत. तर खूप गरम होतं आहे आमच्याकडे. तुमच्याकडे होतं आहे की नाही नक्कीच सांगा. काही ठिकाणी पाऊस पडतो आहे, आमच्याकडे तरी काही पडला नाही आहे. तर खूप जणांच्या मला कमेंट आले, खूप जणांचे कॉल आले, खूप जणांनी विचारलंसुद्धा तब्येत कशी आहे आणि काय वगैरे. तर आता ठीक आहे माझी. कालपर्यंत हा बोट दुखत होता, आज थोडासा कमी आलेला आहे. थोडंसं दुखतं आहे, थोडासा कमी आलेला आहे. तर चला, तर संध्याकाळी तर मला मेकअपचे जे आहे ना ते तुमच्यासोबत मी शेअर करीन कसं आहे आणि किती प्रोडक्ट आहेत आणि किती बिनकामाचे ठेवलेले आहेत आणि किती यूज असतात माझ्या रोजच्या लाईफमध्ये, ते तुमच्यासोबत आज मी तो व्हिडिओ शेअर करीन. म्हणजे हा व्हिडिओ पहिला येईल आणि तो व्हिडिओ उद्या येईल. तर असो, तर मग तुम्हाला आवडेल का टिकल्यांचा व्लॉग बघायला? तर माझ्याकडे खूप सारे टिकले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, 000चे आहेत, ह्याच्यात मिक्स आहेत, त्याच्यापेक्षा छोट्यासुद्धा आहेत, मोठ्यासुद्धा आहेत. मला असं वाटतं बहुतेक छोट्याच आहेत, नाही मोठ्यासुद्धा आहेत ह्याच्यामध्ये बऱ्याचशा. आणि ह्यात पण 000 आहेत, ह्या छोट्या आहेत. लग्नानंतर मी ह्याच वापरत होती ब्राऊन शेडमध्ये, पण बरेचसे मला म्हटले की नको वापरूस त्या, कारण खूपच लहान दिसतात तुझ्या चेहऱ्याला. आणि हो, हे खरं आहे. जेव्हा मी आरसा माझा इथे आहे कपाट आणि मी तिथे उभी राहिली आणि आरशात बघायला गेली ना की मीच कन्फ्यूज असायची, टिकले हाय का पडले. मग मला असा हात लावून बघायला लागायचा हाय की नाही म्हणून. तर असं. आणि माझ्याकडे ह्या जर का लिपस्टिक बघायला गेला ना, ही आता एलियन आहे मॅट लिक्विड लिप कलर. तर माझ्याकडे ह्याच्यामध्ये हुडा ब्युटीच्या पण खूप शेड आहेत, पण मी माझ्या लाईफमध्ये एकच लावीन किंवा दुसरी एकाच दुसरी दोनच शेड लावीन, बाकीच्या तर तशाच पडून असतील मला असं वाटतं. आज मी ते सगळं क्लीन करणार आहे. आणि कपाट मी सांगते काय, हे जर का साफ केलं तर हे मीच घाण करीन आणि हे जर का साफ केलं तर हे मीच घाण करीन, अशी आहे मी. तर असो, ते तर काही लाईफमध्ये होतच राहणार आहे. कितीही नीट ठेवलं तरी ते वाईट होणारच आहे. आणि काल परवा आम्ही हे असे मँगोज आणले होते. आम्ही इथले असून पण आम्ही विकत का खातो आहे, तर आता कमेंट करतील, बाई तू कोकणातली आहे आणि तूच विकत घेऊन आंबे खातेस. तर त्याचं काय आहे, आमच्या इथे आहेत झाडं भरपूर आहेत, पण विषय असा आहे की आमच्याकडे अजून आंबा पिकलेला नाही आहे, कैऱ्याच आहे. आत्ता कुठे स्टार्ट झालेले आहेत, वरून देठापासून येल्लो ऑरेंज शेड आत्ता कुठे निघतो आहे, पण अजून बोलतात ना परफेक्ट पिकलेले नाही आहेत आंबे. सो म्हणून आम्ही विकत आणून खातो आहे, कारण माझ्या आहोंना काही आंब्याला बोलतात ना खूप हौर येते, त्यांना काही कंट्रोल होत नाही आहे, म्हणून विकत आणायची वेळ आलेली आहे.
तर परवा आम्ही आणलेला आहे, 2 डझन आणलेले आहेत. 800 रुपये डझन बोलत होते, पण त्यांनी 750 रुपयाला दिले. तर खूप मस्त आहे याची टेस्ट वगैरे. बघू आता मला मम्मीकडे सुद्धा घेऊन जायचं आहे. शेकडाच घेणार आहे, एक शेकडा नाही घेणार आहे, अर्धाच घेणार आहे, 50च घेणार आहे. एका शेकड्यामध्ये 100 बसतात ना, तर 100 नको आहेत, अर्धाच घेणार आहे, 50च घेणार आहे, त्याच्या निम्मे घेणार आहेत आणि घेऊन जायचे ते मुंबईला. सो आता मम्मीचा बड्डेसुद्धा आहे, तो सुद्धा खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे, कारण केक वगैरे ऑर्डर करायची, परत काही सरप्राईज असणार आहे मम्मीसाठी, ते खूप मस्त असणार आहे तोही ब्लॉग. सो तुम्ही पण ज्यांनी नवीन व्हिडिओ बघत असतील हे तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. जास्त सर्च करून शोधत बसायची गरज नाही आहे. सो विषय असा आहे, तर खूप मस्त आहे तिथेसुद्धा माझ्या मम्मीकडे. ते मुंबईला असतात, आता कुठे असतात हे मी काही सांगणार नाही आहे एवढ्या डीपली. तर मुंबईलाच असतात ते. बघू पुढचा व्हिडिओ मी करीन त्याच्यावरती. तर खूप गरम होतं आहे आणि मी दिवसा एकटी असली ना, TV पण मला बघू वाटत नाही, काहीच नाही, कारण इतकं गरम होतं आहे ना. 5 नंतर थोडंसं ओके वाटतं, जेव्हा ऊन कमी होतं ना तेव्हा थोडं मला नाही तेव्हा खरंच खूप बरं वाटतं. आणि आता माझी तब्येत कशी दिसते हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण आधीचे जर का तुम्ही व्हिडिओ बघितले ना आणि जे माझे जुने सबस्क्राईब असतील, जे आधीपासूनच माझे व्हिडिओ बघतायत ना, तेच सांगू शकतील. कारण आधी जेव्हा मी व्हिडिओ करायची ना तेव्हा ही माझी हाडं आहेत ना ती पूर्ण दिसायची, स्पेस पडलेला. पण आता बघा तसं काहीच नाही आहे, अजिबात दिसत नाही आहेत. कारण मला आता औषधं चालू आहेत आणि खूप मला चांगला त्याचा रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि गालसुद्धा मला वाटतात, कारण बोलताना मला ते जाणवतात असं आहे. कारण मी खूपच वीक झालेली होती, कारण माझे जे ब्लाऊज आहे ते सुद्धा मला बसत नव्हते म्हणून. तर असो, तर आता मी कुठे ठीक आहे आणि गरमसुद्धा प्रचंड होत आहे. तर तेच म्हटलं की चला तुम्हाला सांगू म्हणून की कसं आणि काय आहे. तर मला इयरिंग कलेक्शनचा पण ब्लॉग करायचा आहे तुमच्यासोबत लवकरच शेअर. मी जमलं तर आहे ना उद्याच तुमच्यासोबत शेअर करीन तो व्हिडिओ. तर तुम्ही कसे आहात आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर याच्या पुढचे व्हिडिओ असतील माझं मंगळसूत्र कलेक्शन, इयरिंग कलेक्शन, टिकल्याचे कलेक्शन, लिपस्टिक कलेक्शन, किती शेड आहेत आणि मी किती लावते. तर असे असतील. आणि तुम्हालाही हे बघायला आवडतील की नाही, मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत ते शेअर करीन, कारण मलाही आवडेल ते शेअर करायला तुमच्यासोबत. आणि तुम्ही काल बघितलंच जे जम्मू काश्मीरला झालं आहे, ते खूप वाईट झालं, खूप वाईट झालं. ते असं दुश्मनासोबत पण सुद्धा होऊ नये, कारण खूप म्हणजे बोलतात ना, कोणी विचारच केला नाही. खरंच खरी खरी आहे ही गोष्ट. आपल्या लाईफमध्ये काय होईल आणि कसं होईल ना, हे खरंच सांगू शकत नाही, कारण इतकं विचित्र आता सध्या हे जग चालू आहे. खूप वेगळं वळण घेतलेलं आहे आणि काही कुणाचाही भरवसा नाही आहे. त्यामुळे मी एवढाच एक मेसेज देईल तुम्हाला, आपल्यासोबत जी कोणी असतील ना, आपले वाडवडील किंवा लहान मोठे थोर, त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत प्रामाणिक राहा. कारण कसं आहे, एकदा घराबाहेर गेलेली व्यक्ती घरी परत येईल की नाही हे सांगू शकत नाही, कारण आजकालचं एक कल्चर आहे ना, खूप चेंज झालेलं आहे भरपूर. तर असो, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.